आर्वी येथे तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेला उत्साहपूर्ण प्रतिसाद. आज दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी गुरुवारी सकाळी 11 वाजता भारतरत्न राजीव गांधी स्टेडियम, आर्वी येथे शासकीय तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धाचा शुभारंभ झालाय. व्हॉलीबॉल सामन्यापासून या स्पर्धांना सुरुवात करण्यात आली. उद्घाटन प्रसंगी वाहतूक पोलीस प्रदीप खंडारे, सुहास ठाकरे, तालुका क्रीडा संयोजक धीरज शिसोदे, तालुका क्रीडा मार्गदर्शक अनिल चव्हाण, मार्गदर्शक प्राशिक जाधव तसेच व्यवस्थापक वैभव काळे, निखिल जाधव, निलेश कडू, अमोल नागपुरे, विक्रम विरुळकर, नागेश चेले, शेळके सर आणि प्रतीक वानखेडे ही मान्यवर मंडळी उपस्थित होती. मान्यवरांनी खेळाडूंना प्रोत्साहित करताना क्रीडेमुळे शिस्त, संघभावना आणि आरोग्याचे महत्त्व अधोरेखित केले. सर्वांनी एकदिलाने स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न व सहकार्य केले. या स्पर्धामुळे आर्वी तालुक्यातील तरुण खेळाडूंना आपली गुणवत्ता दाखवण्याची संधी मिळणार असून खेळाडूंमध्ये उत्साह आणि जोशाचे वातावरण निर्माण झाले. Jansangramnews, आर्वी.